नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप सोमवंशी, विषय सहाय्यक गणित, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया, इयत्ता पहिली, विषय गणित, नाणी व नोटा भाग 1. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिकणार आहोत नाणी व नोटा. बघा विद्यार्थ्यांनो, आपण या नाणी व नोटांची ओळख करून घेणार आहोत. तर बघा, हे आहे 1 रुपयाचं नाणं, बरोबर. नंतर हे 2 रुपयाचं नाणं. बघा इथे लिहिलं आहे 2 म्हणजे 2 रुपयाचं नाणं. इथं काय आहे 1 म्हणजे 1 रुपयाचं नाणं. नंतर हे आहे 5 रुपयांचं नाणं. बघा इथं हा रुपीसचा साइन आहे, रुपयाचा, आणि हे किती आहे 5 म्हणजे 5 रुपये. नंतर बघा 10 रुपयांचं पण नाणं असतं. हे आहे 10 रुपयाचं नाणं. हे आहे सत्यमेव जयतेचं चिन्ह दिलेलं आहे, रुपयाचं चिन्ह आहे आणि 10 म्हणजे 10 रुपये आणि भारत इंडिया असं आपलं देशाचं नाव यावर लिहिलेलं आहे. नंतर बघा काही नोटा तुमच्या समोर आहेत. 1 रुपया ही आहे 1 रुपयाची नोट. नंतर ही आहे 2 म्हणजे बघा इथे लिहिलं आहे 2 रुपये म्हणजे 2 रुपयांची नोट. नंतर बघा 5 5 रुपये, 5 रुपये ही एक काय आहे 5 रुपयांची नोट आहे. नंतर बघा ही आहे 10 म्हणजे 10 रुपयांची नोट, रुपये 10, बरोबर. नंतर ही आहे 20 20 रुपये, 20 रुपयांची नोट. यावर बघा नोटावर कोणाचं चित्र आहे, महात्मा गांधी यांचं चित्र आहे. तर अशा प्रकारे ही आहे 10 रुपयांची नोट आणि ही आहे 20 रुपयांची नोट. पुढे दिलेल्या वस्तू खरेदी करण्यासाठी कोणकोणती नाणी व नोटा देशील? वस्तू, किंमत, नाणी व नोटा. तर बघा विद्यार्थ्यांनो, हे आहे बिस्किट, याची किंमत आहे 3 रुपये. तर तुम्हाला किती नाणी व नोटा द्यायची आहेत? बघा 2 रुपये, आपण दुकानात गेलो 3 रुपयाचं बिस्किट घेतलं तर त्याला काय करायचं 2 रुपये आणि 1 रुपये म्हणजे किती झाले 3 रुपये, बरोबर.
नंतर ही आहे डायरी, हिची किंमत आहे 12 रुपये. तर 12 रुपये द्यासाठी आपल्याला दुकानदाराला काय द्यावं लागेल? 5 रुपयाचं एक नाणं, 5 रुपयाचे अजून एक नाणं, म्हणजे 10 रुपये आणि 2 रुपयाचं एक नाणं, म्हणजे हे किती झाले? 5 अधिक 5 10 अधिक 2 12 रुपये, बरोबर. नंतर ही आहे बॉटल 18 रुपये. 18 रुपयासाठी बघा आपल्याला ही पाण्याची बॉटल घ्यायची आहे तर 10 रुपयाची एक नोट, नंतर 5 रुपयाचं एक नाणं, म्हणजे किती झाले? 10 अधिक 5 15, 15 अधिक 2 17 आणि नंतर 1 रुपयाचं एक नाणं म्हणजे 18 रुपये, बरोबर आहे. तर आपण दुकानात गेलो आणि अशा वस्तू घेतल्या, त्यांची किंमत अशी असेल तर त्यांना आपण अशा प्रकारे नाणी व नोटा देऊन ती वस्तू आपल्याला घेता येईल. नंतर बघा विद्यार्थ्यांनो, तुमच्या समोर काही वस्तू दिलेल्या आहेत आणि नाणी व नोटा कोणत्या दिल्या ते दिल्या, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरून वस्तूची किंमत सांगायची आहे. बघा ही आपली स्केच पेनचा पॉकेट आहे, आपल्याला दुकानात घेतलं, यासाठी आपण काय केलं, 5 आणि 5 10 रुपयांचं 2 नाणे दिलं, तर याची किंमत किती होईल स्केच पेनच्या पॉकेटची? 10 रुपये. नंतर बघा तुमच्या समोर पतंग आहे, पतंग घेण्यासाठी आपण दुकानदाराला 10 रुपयाची एक नोट, 2 रुपयाचे 2 नाणे दिले, तर या पतंगाची किंमत किती? 10 अधिक 2 12 अधिक 2 14, 14 रुपये. नंतर बघा हा फुगा आपण विकत घेतला, फुगा घेण्यासाठी आपण दुकानदाराला काय दिलं? 5 रुपयाचे एक नाणं, 2 रुपयांचे 2 नाणं आणि 1 रुपयाचे 2 नाणं, तर किती झाले पूर्ण? 5 अधिक 2 7 अधिक 2 9 अधिक 1 10 आणि 1 11. तर हा फुगा, हा बलून किती रुपयांचा आहे? 11 रुपयांचा, बरोबर आहे. तर या प्रकारे आपण नाणी व नोटावरून वस्तूची किंमत किती आहे हे काढली. तर तुम्हाला विद्यार्थ्यांनो नाणी व नोटा आणि ते वस्तू घेताना त्यांचा वापर कसा करायचा याची ओळख झाली असेल या व्हिडिओमधून. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thank you, bye.